हिंदू जनजागृती समितीच्या वतीने 27 ते 31 marchala khadakavasala Jalashay Rakshan Mohim राबवण्यात येणार असल्याचं हिंदू जनजागृती समितीकडून पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. सण, उत्सव यामध्ये शिरलेले अपप्रकार दूर व्हावेत, होळी आणि रंगपंचमी या दिवशी रासायनिक रंगे खेळून जलाशयात स्नान केल्याने होणारे जलप्रदूषण रोखले जावे यासाठी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. खडकवासला जलाशयातून पुणे शहराला पाणी पुरवठा होतो. महाराष्ट्रात दुष्काळ पडलेला असताना पाण्याची नासाडी करणे योग्य नाही.
हिंदू जनजागृती समितीतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की यंदाची जी रंगपंचमी आहे, धुळवड जी आहे, ती आपण अतिशय साधेपणाने साजरी करूयात. पाण्याचा गैरवापर टाळूयात, कारण सध्या आपलं राज्य, महाराष्ट्र राज्य हे दुष्काळग्रस्त स्थितीमधून जात आहे आणि त्यासाठी मी सर्वांना कळकळीचं आव्हान देखील करतो की आपण ही रंगपंचमी अतिशय साध्या पद्धतीने करूया. गेल्या 2002 सालापासून, गेल्या 10 वर्षापासून हिंदू जनजागृती समितीतर्फे आपण खडकवासला जलाशय रक्षण मोहीम देखील राबवत आहोत. या जलाशयामध्ये रंग खेळून काही युवक युवती तिथे येत असतात, रंग खेळून तिथे पोहत असतात. तर त्या जलाशयाचं रक्षण व्हावं, जलाशय प्रदूषणमुक्त व्हावा या उद्देशाने गेल्या 10 वर्षापासून आपण तिथे एक कडक करून उभे राहतो. आपले 150 जवळपास कार्यकर्ते त्या जलाशयाच्या अवतीभोवती उभे असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रबोधन करून सांगत असतात की या जलाशयामध्ये आपण कृपया रंग खेळून पोहू नका. आणि अतिशय प्रेमाने हा भाग सर्वांना समजून सांगितला जातो आणि त्यामुळे गेल्या 3-4 वर्षापासून आपल्या या मोहिमेला 100% यश मिळत आहे. आत्ता स्थानिक भागातनं आपल्याला ग्रामस्थ मदत करत आहेत, पोलिसांची पण खूप मोठ्या प्रमाणावरती मदत मिळत आहे, प्रशासनाकडनं पण देखील मदत मिळत आहे. यंदा देखील 27 तारखेला आणि 31 तारखेला सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण असंच कडक करून या जलाशयाच्या भोवती उभे राहणार आहोत. तरी मी सर्वांना आव्हान करतो की यंदाची रंगपंचमी ही अतिशय साधेपणाने करूयात आणि पाण्याचा अपव्यय टाळूयात.
होळी रंगपंचमी हा सण पाण्याचा गैरवापर टाळून साजरा करावा या उद्देशाने आणि पाणी प्रदूषण टाळण्यासाठी 27 आणि 31 मार्च या दिवशी सकाळी 10 ते सायंकाळी 7 या वेळेत जलाशयाच्या भोवती मानवी साखळी करून कार्यकर्ते युवकाचे प्रबोधन करणार असल्याचंही पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.